या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
करवीर तालुक्यातील परितेसारख्या ग्रामीण भागातील या सुपुत्राने देशाच्या राजधानीत कर्तृत्वावर एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेत एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे शहाण्णव या कालावधीत झालं. माध्यमिक शिक्षण भोगावती हायस्कूल इथं एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या साली झालं. उच्च माध्यमिक शिक्षण भोगावती महाविद्यालय येथे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या साली झालं. शिवाजी विद्यापीठात पदवीचे शिक्षण पूर्ण केले. त्यांना उपकुलसचिव डॉक्टर शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी दोन हजार सहा साली कोल्हापुरात बेंगलोर भारतीय सैन्यदलाचे प्रशिक्षण घेतलं. नायब सुभेदार सिद्धार्थ पाटील यांनी पश्चिम बंगाल, बिहार, बेंगलोर, हरियाणा, पंजाब, जम्मू काश्मीर या ठिकाणी भारतीय सैन्यदलात प्रामाणिक देशसेवा केल्याची पोचपावती म्हणूनच त्यांची रक्षा मंत्रालय दिल्ली येथे सरसेनापती नायब सुभेदार म्हणून निवड करण्यात आली. त्यांना सैन्यदलाच्या वतीने गौरवण्यात आले. पाटील यांना सैन्यदलात सरसेनापती पदाचे शिखर गाठण्यासाठी आई कांचन पाटील, वडील रामचंद्र पाटील, सैन्यदलातील अधिकारी सहकाऱ्यांचे पाठबळ मिळाले. परिते गावच्या या सुपुत्राने देशाच्या राजधानी दिल्लीत स्वकर्तृत्वावर एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. कोल्हापूर जिल्ह्याबरोबर महाराष्ट्राचा नावलौकिक भारतीय सैन्यदलात वाढवला आहे. आपल्या मुलानं भारतीय सैन्यदलात देशसेवा करत मिळवलेल्या या यशाबद्दल जीवन सार्थकी लाभले, अशी प्रतिक्रिया वडील रामचंद्र पाटील यांनी व्यक्त केली आहे. TV NXT मराठीसाठी राशिवडेहून सागर धुंदरे.